आता वाजले घड्याळामध्ये दुपारचे दोन. हाय सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे वार सोमवार. मी व्हाईट रंगाची साडी वेअर केलेली आहे. आज सोमवारचा उपवास पण असतो मला, पूजाला आणि मिस्टरांना. पूजा आणि मिस्टर दोघे पण गेले बाहेर, काहीतरी काम आहे पूजाचं त्यामुळे. आणि आज पूजाने सुट्टी घेतली आहे कारण आजचा दिवस आमच्या सिन्नरकरांसाठी खूप म्हणजे खूप स्पेशल आहे. तो काय असणार आहे काय नाही सर्व काही तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. आता माझी घरातली सर्व कामं आटोपली आहे, मी पण रेडी झालेली आहे आणि मी आता चालली आहे कुठेतरी. कुठे जाणार, कशासाठी जाणार सर्व काही बघायला भेटेल, पण व्हिडिओ संपूर्ण बघा. चला,
आंबे एक नंबर खायला.
कसे आंबे छान आहे ना? दाजे आले आंबे घेऊन. चला <laughs> पुढं गाडी बघा. आता मी चालले आहे माझी लहान बहीण संध्या तिच्या घरी. संध्या लोणारवाडीला राहते. सिन्नरपासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती लोणारवाडी गाव आहे आणि रस्त्याने तुम्हाला पाण्याचे टँकर दिसत आहे. बाजूला आहे ना बाथरूम, टॉयलेट वगैरे सर्व काही सोयी सुविधा केलेल्या आहे. तर आज या गावामध्ये पालखी सोहळा म्हणजे दिंडी येणार आहे. तर दिंडी तुम्हाला समजलंच असेल आता सर्व बघून. लोणारवाडीला आली मी संध्याच्या घरापाशी. सौरभ, मोठी बहीण, अरुणाका बरेच जण आलेले होते. कशात टाकते? टाक याच्यात.
अगं लाईटी नाही ना, अंधार दिसत असं.
हम्म
अजून लाग, अजून तळू का ग जराशा?
तळ ना आता, तुला माहिती किती लागतील. मी आली आता इथे, संध्या कुरडई तळते आणि आता पुरणपोळीची सर्व काही तयारी झाली आहे. बसू का मग पोळ्या करायला?
आता पुरणपोळी आमची सुवर्णाताई करणार आहे.
प्रियंका तू करणार आहे का सर्व पोळ्या?
हो, मी करणार आहे सगळे.
मग तूच कर.
नाही ग, एक तर माझ्या माझ्या सासूबाईचं सासूबाईचं केव्हाच चाललंय, ताई सारख्या पोळ्याच नाही, ताई सारख्या पोळ्याच नाही.
प्रियंका पोळ्या करतीये.
माझ्या पोळ्या बघ ना किती मस्त.
काय हो सागर भाऊचा प्लांट का नवीन केलेला? येऊ का ग प्लांट बघून?
ए, ताई, ये, ये. ए,
दादा म्हणताय तिकडचा प्लांट बघून येऊ.
आणि नंतर दादा, ओ, दादा, अहो, लय टाइम झाला आमच्या पोळ्यांना, आम्ही दिवसभर इथे.
नंतर येते दादा, नंतर बघू प्लांट.
बरं जाय. अरे माणसं येतील, जाऊ दे, जाऊ दे, थांबा, त्यावर एक दोन बाई करते.
येऊ का? आले चल.
सागर भाऊचा प्लांट तुम्ही बघितला असेल, इथे होता पहिला. खूप मोठं सेड होतं आतमध्ये, मशीन वगैरे ठेवलेल्या होत्या त्याने. पण हे सर्व काय आता ओपन केलेलं आहे. आणि इथला प्लांट त्याचा जारचा जो असतो ना, एक्वागार्ड, एक्वाचं मशीन वगैरे ठेवलेलं होतं, ते सर्व काही दुसरीकडे शिफ्ट केलं आहे. तर वडिलांचं चालू होतं ते बघून ये <laughs> म्हणून चालली आहे. संध्याच्या गाई वासरू शेती आहे ना त्यांना, संध्याला त्यांना पण शेती आहे भरपूर. तर तिचे मिस्टर शेतीच करतात, बऱ्याच ताईंना माहिती आहे, याआधी पण सांगितलंय मी. आणि ही आपल्या सागर भाऊची जारची गाडी, बापरे खूप छान मस्त मोठा प्लांट आहे.
भरपूर मोठा आहे ना, मोठा आहे भरपूर.
हा इथे ना पहिलं शेवाळा होतं, म्हणजे शेवाळ्यासाठी बनवलं होतं, पण सध्या आता हे असं रिकामच होतं ना.
पाणी टाकलं
हे बघा, हे काय आहे, पाणी आहे का हे?
एवढं भरली
भरली का ही? हे पाणी झाकून ठेवलं का असं?
ते पाणी घाण नको पडाय बघ.
हं, भरपूर मोठं आहे,
पत्रे काढले होते, काढले.
मस्त मोकळं ढाकळ आहे ना. मग पाणी पण स्वच्छ आहे ना त्यातलं. हे मशीन इथं बसवलं का?
फिल्टर होऊन तिकडं जातं
हम्म इकडे
आणि चिलरला डायरेक्ट.
मशीन नाही, स्टेज आता बनवला का हा?
हा हं, हं.
असं उंच थोडासा हाईट दिली ना, म्हणजे आता केलं.
हे आत्ता बनवलं, ते आत्ता बनवलं हा बा.
कोणता? हा, ह्या टाक्या ठेवायला पण हे बनवलं. हे बघा भारी झालं, म्हणजे मस्त आहे, मोठं मोठं आहे ना.
भारी झालं ना आता.
इकडे दोन चिलरच्या ओटरी, दोन दोन बाहेर चिलर टाकले.
हा हा एवढा मोठा प्लांट आपल्या सागर दादाचा संध्याच्या त्यांच्या घरासमोरच केलाय त्यांनी.
चिलरला चिलरला इकडं सोय हवा फेकायला हवा.
सेपरेट केलं का? बाहेर पॅक केलं.
शेवाळाच्या टाक्या पण तुम्ही यूज करू शकता नंतर, ते पण चालू करू शकता ना, दोन्ही चालेल.
शेवळाचे आता मी एक शेवळाच शेवाळा पण आणि त्यांचं पण दोन्ही चालेल चालेल आणि
बरं आहे ना. तिथे ना संध्याला घराचं काम चालू करायचंय.
अय कांद्याची चाळ, कांदे बिंदे
<laughs> त्यांचं भूमिपूजन झालं होतं ना कधी?
कांदे बिंदे दाखवले.
झालं झालं.
आता कधी झालं? तर गुढीपाडव्याच्या दिवशी.
अय कांद्याची चाळ बिळ कांदे.
नाही, हा आपलं याला अक्षय तृतीयाला
चा कांद्याची चाळ, कांदे विकले नाही तुम्ही?
नाही अजून.
आता बराच भाव आहे कांद्याला, अजून भाव वाढेल.
हम्म.
संध्याला तिकडे घर बांधायचंय, म्हणजे बंगला वगैरे बांधायचा आहे, म्हणून त्यांनी तो प्लॅट इकडे शिफ्ट केला आहे. आणि तिकडे जागा आहे ना अशी मोकळी केली आहे. कधी चालू करणार आहे दाजी काम मग?
चालू आता त्याचा प्लॅन दिलाय ना, प्लॅनिंग आला का मग चालू करायचा प्लॅन करायला दिलेला आहे.
हा ना, पावसाळ्यात, हिवाळ्यात?
थोडंसं नाही, आता पावसाळ्याचा पिरियड जाऊन देऊ थोडा.
पावसाळ्यात तर चांगलं आहे ना दाजी, पाणी चांगलं बसतं कामाला.
हम्म.
चला पुरणपोळ्या करायच्या आहे, तर पटकन पोळ्या करते, नंतर आहे ना चारला येणार आहे दिंडी, दिंडी चारला पाचला.
पाच वाजता, पाच वाजता येणार का? चार ते पाच. हा.
<laughs> तुम्हाला समजलंच असेल आता आम्ही कशासाठी एवढे जण इथं आलोय. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही समजेल. चला मी आता पटापट पुरणपोळी करून घेते. बाई प्रियंका उठती का बसती?
नाही बस ना बाई तू आवडते सगळ्यांना.
<laughs> <laughs> मग तुम्ही कधी शिकणार? तुम्ही पण ट्रेन व्हायचं पूजा आणि तू.
शिकले हे काय एवढ्या एवढ्या केल्या ना. ही लाटून देऊ का मी पूर्ण?
हा
का येईल माझी लाटून?
दे ना लाटून तेवढी, मग मी बसते. लाट.
खाता का बसतो क- हे वस्तू राहिली.
हे पट थोडस काढायला दे का काहीतरी, पीठ पीठ लागलंय त्याला.
काही उन्हात उन्हात इथं.
तर ग. हे पिळून ठेवलंय ना.
हा हा ये.
मला पण पुरण पातळ असलं का जास्त पोळी पटकन जमत नाही,
सई
सरकत नाही ना.
धर तुला.
सरकत नाही. मग तुम्ही गिरणीचं ते चक्कीचं पीठ घेतलं असेल लावायला, त्याने सरकत नाही.
हा चक्कीच
मग दळेल कोंड्याचं पीठ असेल ना कोणाचं गिरणीतलं, ते आणायचं.
ते लागत ना.
याने सट याने ना पोळी अशी पटापटा सरकत नाही.
गिराईक करा आता गिरणीचं पीठ, पण ते ना
कोण जायला आणायला.
सणासुदीचं कसं मागावं ग?
हा मग.
गॅस कमीच
आपल्या थोडं मी जाड जळ असं बरं झालं असतं.
हा ना वेगळं.
जाड चाळण होते माझ्याकडं. असं डोक्यात नाही ना लावायला पीठ. एखादा अर्धा किलो गहू वेगळे दळले असते ना.
घे गेले लांब गेलं ग.
झाली पोर पाहिजे.
अंशू, ए अंशू आता श- सई सई.
आजचा दिवस म्हणजे गावकऱ्यांसाठी दिवाळीच्या सणापेक्षाही खूप मोठा सण असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये आमरस आणि पुरणपोळीच केली जाते. प्रत्येकजण आपापल्या नातेवाईकांना बोलवतात जेवायला आणि संध्याने पण सर्व नातेवाईकांना फॅमिलीला जेवायला आमंत्रण दिलेलं आहे. आणि आम्ही सर्व माहेरचे लोक तुम्हाला दिसतोय. संध्याची फॅमिली जी सासरकडची आहे ना ती पण लोणारवाडीमध्येच राहते. त्यांच्याही घरी हाच स्वयंपाक, ते पण नातेवाईकांना बोलवतात. संध्याच्या दोन नणंदबाई आहे त्या पण लोणारवाडीमध्येच राहतात, त्यांच्याही घरी त्यांच्या मुली येतात. सर्वजण आपापले नातेवाईक बोलवतात. तर मग संध्याने आम्हाला सांगितलं आता आम्ही राहतो सिन्नरमध्ये गावात, तर आम्ही सर्वजण आलोय. आणि संध्याच्या नणंदबाई त्यांना काही तिच्या घरी मग यायला जमत नाही, कारण त्यांच्या घरी हाच सर्व काही स्वयंपाक, सर्व पाहुणे येतात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गर्दीच असते. लोणारवाडी गावामध्ये आजचा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहाने साजरे करतात. मामाचा मुलगा गौरव सर्वांना म्हणतोय जेवायला या. गौरव खूप कॉमेडी आहे, सर्वांना खूप आवडतो.
आणि मातावानी कर सारखं गुंडाळून मागते.
अंशू, ओढणी लागते का तुला?
थोडं दुःख थोडं दुःख होतं.
पुस पुस खुर्च्या पुस.
बस बस बस, चला अजून बस दिदे बस.
<laughs>
तुम्ही चालले?
आम्ही चाललो दर्शनाला.
देवाला आहे.
नाही आले पण अजून बघून येतो ना.
अगं दिन देव आल्यावर लय गर्दी होईल आता.
हा म्हणूनच म्हटले आता पाहून येतो. चला पुरणपोळ्या सर्व करून झाल्या आहे, बराच वेळ लागला. पाय पण माझा एक कसा <laughs> मांडे घालून घालून दुखायला लागला. आता चाललोय आम्ही पुढे तिकडे दर्शनाला. अजून काही दिंडी आलेली नाही, पालखी नाही आलेली आहे, पण म्हटलं चला चक्कर मारून येऊ आणि तुम्हालाही दाखवते परिसर. दीदी रांगोळी बघ किती छान छान काढेल. दीदी तू काढायची ना इथं, इथं तू इथं काढ ना ती पाय रांगोळी.
लाईट लावल्या बघ आता. आता तुम्हाला समजलं असेल संत ज्ञानेश्वरांचे बंधू संत निवृत्तीनाथ महाराज तर यांची समाधी त्र्यंबकेश्वरी आहे आणि तिथून पालखी निघत असते. तर सिन्नरवरून मग ती पंढरपूरला जाते. तर लोणारवाडी गावामध्ये मुक्काम करते पालखी. त्यामुळे इथं ही सर्व काही स्वागताची तयारी केलेली आहे गावकऱ्यांनी. लोणारवाडी गावामध्ये खूप सुरेख रांगोळी काढलेली आहे. सर्व काही वारकरी मंडळी आलेली नाही आहे, अजून यायची बाकी आहे, कारण पालखी काही अजून आलेली नाही आहे महाराजांची.
अजून पालखी नाही आलेली आहे संत निवृत्ती महाराजांची, पण भरपूर सारे भाविक आलेले आहे आणि सर्व इथे बसलेले आहे. खूप सारी गर्दी आहे. आम्ही इथे बघायला आलोय. रांगोळी पण इतकी सुंदर काढलेली आहे आणि इथेच पालखी ठेवले जाते. हे जेव्हा वरती दाखवतात ना, या ठिकाणीच पालखी ठेवतात. चला तुम्हाला आता आहे ना मी पुरणपोळ्या ठेवलाय तो रूम दाखवतो. वरती ना खूप साऱ्या पुरणपोळ्या आणतात गावकरी, म्हणजे प्रत्येक घरातून पुरणपोळी आणून देतात इथे आणि ठेवतात इथे. तर चला तुम्हाला मागच्या वर्षी पण दाखवलं मी, आता पण दाखवते. सर्व पुरणपोळ्याच्या फ्लॅट खाली ठेवलंय.
त्याच्यात ते तांदूळ आहे, डाळ आहे, पीठ आहे.
तांदूळ स्वयंपाकासाठी ना. हे बघा भरपूर मोठा रूम आहे आणि ह्या सर्व पुरणपोळ्या प्रत्येक घराघरातून इथे पुरणपोळ्या आणून देतात. लोणारवाडी गावातल्या लोकांसाठी हे किती पुण्याचं काम आहे. एवढ्या सर्व भाविकांसाठी, वारकरी लोकांसाठी सर्व घराघरातून इथे पुरणपोळी येतात आणि सर्वांनी आणलेल्या आहे. तर थोड्याशा गरम असतात ना म्हणून इथे अशा ठेवलेल्या आहे. संध्याकाळी म्हणजे रात्री ना सर्व वारकरी खालीच तिथे सोय केलेली आहे. मोठं सेट केलं यावेळेस, कारण पाऊस येतो ना तर सर्वांची फज फजिती होऊ नये, वारकरी लोकांचे हाल होऊ नये, त्यासाठी गावातल्या लोकांनी खूप सर्व काही सेवा व्यवस्थित केलेली आहे की जेणेकरून सर्वांना कोणाला त्रास होणार नाही, यासाठी सर्व सोयी सुविधा इथे उपलब्ध झालेल्या आहे. आणि संध्याकाळी स्वयंपाक वगैरे चालूच आहे, भात वगैरे करताय, तर आमटी, कटाच्या आमटी ते सर्व काही खाली करताय. तिकडे मी तुम्हाला दाखवते. तर या एवढ्या पुरणपोळ्या पत्रावाळी पण इथं ठेवलेल्या आहे, भरपूर साऱ्या आणलेल्या आहे, एवढ्या गोण्या पत्रावाळीने भरलेल्या आहे. चला आता आपण नाही ना खाली जाऊ, जिकडे स्वयंपाक होतोय तिकडे जाऊ. आणि हे जे आहे ना बांधलेलं रूम वगैरे, तर हे पण गावकऱ्यांसाठी ना खास याच्यासाठीच बांधलेले, कारण बरेच वर्ष झाले, खूप वर्षापासून ही परंपरा चालू आहे. गावात वारकरी येत असतात. निवृत्तीनाथ महाराजांची पालखीचा मुक्काम लोणारवाडी गावामध्ये होत असतो दरवर्षी.
जसं कूलर पण लावलेलं आहे, गरम होतं ना म्हणून. चला,
बरीच वारकरी मंडळी ना पुढे येऊन निवांत इथे बसत असतात आणि संध्याच्या सासूबाई पण इथे वारकरी मंडळींमध्येच बसलेल्या आहे, गप्पा मारताय. आणि बाजूला आहे ना इथे गावकऱ्यांनी हा रथ तयार केलेला असतो. इथेच
पालखीला ठेवण्यासाठी ना इथे मस्त रथ सजवला आहे, बैलजोडी लावलेली रथाला आणि मस्त फ्लावर आणि फुलांनी ना सजवलाय रथ, छान आहे.
खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये इथे स्वयंपाक बनवला जातो. कटाची आमटी, एकदम मोठे मोठे पातेले दिसताय. चार ते पाच पातेल्यांमध्ये ना साधा भात बनवलेला होता. हे सर्व गावातलेच लोक देत असतात तांदूळ वगैरे. आणि पहिले ना आमरससुद्धा बनवायचे, पण आता सध्या आंबे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नसतात, त्यामुळे मग दुधाचा पाक बनवतात.
एवढं सर्वांनी केलंय हे सर्व काही भात वगैरे. <laughs> स्वयंपाक चालू या ठिकाणी. पुरणपोळ्या दाखवल्या, पुरणपोळ्या वरती माडीवर, सार भात पाक दुधाचा. चला चला चला. हा ते घे तिला तिकडं, घे तिला तिकडं, बैलगाडी आली. चला आता.
आता मी तुम्हाला गावची यात्रा दाखवते. तर यात्रा म्हटल्यावर तुम्हाला माहितीच आहे, यात्रेमध्ये खूप काही वस्तू असतात, मुलांच्या खेळण्या असतात, पाळणे असतात. तर अंशू चालली होती तिच्या मम्मीसोबत, तर मी तिला घेतलं, म्हटलं चला अंशूला इकडे काहीतरी देऊ आपण, पाळणे वगैरे होते तर त्यात तिला बसू. आणि खूप छान मस्त टिळा पण लावला तिला. तर हे टिळे सर्वांच्याच डोक्याला तुम्हाला दिसतील, मला पण आवडतो, पूजाला पण खूप आवडतो, पण ती काय अजून आलेली नव्हती. ती गा घरीच होती राहुल आणि ती, तिचे पप्पा ते सर्वजण मागून येणार होते. अमृताने पण छान मस्त टिळा लावला आणि मी पण लावला. संध्याची मुलगी अमृता, तर आत्ताच तिने टेनचे एक्झाम दिलेले आहे. यात्रेमध्ये मुलांसाठी खूप छान छान वस्तू ठेवलेल्या असतात, पाळणा वगैरे. तर इथं अंशू ना बसायला घाबरत होती सरकंडीवर जायला, तर मग बाजूला मुले उड्या मारत होती ना, तिथे मी तिला बोलली की आतमध्ये जाऊन तू उड्या मार, पण अंशू तिथे जायला पण घाबरत होती, ती नकोच बोलली. तर हे बघा, तिला मी बळजबरीमध्ये पाठवत होते, पण ती नकोच बोलली, रडायला लागली. मग म्हटलं चला जाऊ द्या, अंशू ना घाबरत होती. मग बाजूला आहे ना एक पाळणा होता, त्यात ना छोट्या छोट्या अशा गाड्या ठेवलेल्या होत्या.
आता अंशुला आहे ना काहीतरी खेळणी पाहिजे म्हणून ती माझा हात धरून मला घेऊन चालली आहे इकडे या शॉपवरती. गाड्यावरती बऱ्याच वस्तू ठेवलेल्या आहेत, तर तिला आहे ना काहीतरी लागतंय, तर तिला ते बलून्स असतात ना पाण्याचं, तर ते पाण्याचे बलून उडतात ते पाहिजे होतं. मग मी ते घेतलं आणि मी ते घेताना दोन घेतले, सईला पण घेतला आणि अंशुलाही घेतलं. शिवला म्हटलं त्याच्या चॉईसनुसार काहीतरी खेळणं घेऊन देऊ. आता आम्ही चालू आहे पुन्हा घरी. आता घरी आल्यानंतर सई तर झोपलेली होती, पण शिवने बघितल्या बघितल्या तो मागत होता, शेवटी मग मी त्याला देऊन टाकलं.
चला आता पालखी येते, सर्वजण चालले दर्शनाला. सई झोपली आहे, सईला आणलं होतं मी ते बलूनचं, पण शिवला दिला. आता शिव पण आत्ताच आला ना.
पास्ते गावावरून लोणारवाडी गावामध्ये ही पालखी येत असते, त्यामुळे रस्त्याने छोटीशी मिरवणूक असते आणि ज्यांना दर्शन घ्यायचं ते हात लावून दर्शन घेतात. पालखीची भरपूर गर्दी असते. आम्ही पण हात लावून दर्शन घेतलं. निवांत दर्शन काही होत नाही एवढं, कारण खूप गर्दी असते.
जायचं का तुला? व्हिडिओ व्हिडिओ हे काय हे काय जाय जाय हे धर बाबा.
संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आल्यानंतर मग आधी ना आरती होत असते. इथे सेट केलेलं आहे ना मोठं, तिथे हनुमान मंदिर पण आहे, तर मंदिराच्या ओट्यावरतीच ही पालखी ठेवली जाते. भरपूर भाविक तिथे दर्शनासाठी गर्दी करत आहे, खूप सारी द-, गर्दी होती. मी पण तुळस घेऊन फोटो काढला.
कधी आली पूजा राहुल? आम्ही गेलो होतो दर्शनाला. तुम्ही टिळा बिळा लावून बसले पप्पा?
दाजी पंढरपूरला चालले का तुम्ही वारकरी लोकांमध्ये? मी पण का? ठीक आहे जाऊ मग. तुम्ही जोडी असेल दोघं तर मग आम्ही येऊ. संध्या बसले कांदा कापते भजी तळायला.
कसं कापू, असं कापू ना.
उभाच काप. पावसाने खुर्च्या ओल्या झाल्या.
आमच्या घरातले
हो साक्षी पण आली आहे, दुपारपासून आली साक्षी. सौरभ दादा आलाय
साक्षीला काही, साक्षीला बावली, याला काही म, गाडी बिडी आणली नाही का?
बस बस.
नाही आता थोड्या वेळाने दोघांना घेऊन जाते आणि त्या पाळण्यांमध्ये उड्या मारायला लावते.
हा,
हा हा
आम्हाला सगळ्यांना नाही का पूजा त्यांना पण.
अंशूला बसत होते उड्या मारायला, अंशू कुठं घुसती.
सौरभ, अरे खरं सांग.
अगं ते सार उकळत होता, त्याचा काय खमंग वास सुटला मला.
लय वास, लय वास साराचा,
मी तिथेच उभी राहिले, म्हणले यांच्या कुका घ्यायला यावं का नु वाटीभर
सात भात भारी होता तो.
साराचा इतका वास.
सार.
कोणता घालत
आणि मला सर्व दाखवलं ना त्यांनी
काय घेऊन
इडला
आचार्यांनी, सगळं त्यांनी स्वतःहून
तू पातीले घ्यायचं का?
इडला पण भारी होता.
दाखवले.
हा. तिकडे पण तिकडे पण करताय का?
इतके भात बनवले, पातेले, दूध पाक सगळं दाखवलं
अरे आपण
दाखवलं का ते? घेतली किती पोळ्या बिळ्या घेतल्या?
त्यांनी, स्वतः दाखवलं. हो रूम घेतला, रूम मध्ये गेले.
ते बोलले आमची
हा.
नाही लय उद्या लय चाललं.
म्हणजे सात.
या पुढचा व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू सर्वांना, बाय बाय.